श्लोक ब्याण्णवा. श्रीराम अति आदरे सर्व ही नाम घोषे, गिरी कंदरी जाईजे दूरी दोषे. हरी तिष्ठ तू तोषला नाम घोषे, विशेषे हरा मानसी राम पीसे.
श्रीराम. मागच्या श्लोकामध्ये समर्थांनी नामघोषाचं महत्त्व सांगितलंय. हीच गोष्ट संतांनी सांगितली आहे. हे नामस्मरण अतिशय आदरानं, प्रेमानं आणि भक्तीनं करावं. आपल्या पुराणांमध्ये तर नवविधा भक्ती सांगितली आहे. मुळात भगवंतावर उत्कट प्रेम करणं हेच भक्तीचं स्वरूप आहे असं नारद मुनींनी सांगितलंय. अगदी श्रवण हे सुद्धा प्रेमानं झालं पाहिजे. याचं उदाहरण देताना संत सांगतात, जर आपलं मूल जत्रेत हरवलं असेल आणि ते सापडल्यावरती एखादा माणूस ते मूल सापडल्याचं सांगायला येतो, तेव्हा आई ते वृत्त ज्या भावानं ऐकते तसं श्रवण करावं. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, भावे विण भक्ती, भक्ती विण मुक्ती, बळे विण शक्ती बोलू नये. बऱ्याचदा जप करताना आपण मनातल्या मनात करतो, पण आपलं मन चंचल आहे. फुलपाखरू जसं सतत या फुलावरून त्या फुलावर बागडतं, तसं आपलं मन सारखं विविध विचारांवर फिरत असतं. त्यासाठी नामस्मरण मोठ्यांदा आणि वैखरीनं करा असं समर्थ सांगतात. शिवाय आपल्यामधला मीपणा नामघोषानं क्षीण होतो. महाराज म्हणतात, गर्व झाला तर रामाची आठवण करा. नाम किती आदरानं घ्यावं यासंबंधी रामकृष्णांची एक कथा आहे. रामकृष्ण परमहंस यांचे एक शिष्य होते. रामकृष्णांविषयी त्यांच्या मनामध्ये पूज्य भक्ती होती, पण त्या शिष्याला दारूचं व्यसन होतं आणि काही केल्या ते व्यसन सुटत नव्हतं. रामकृष्ण म्हणाले, हरकत नाही, जेव्हा तुला राहावेनसं होईल तेव्हा तू दारू प्राशन कर, पण त्याआधी त्याचा नैवेद्य मला दाखव. भक्तानं तसं करायला सुरुवात केली, पण एकदा दोनदा केल्यानंतर त्याला स्वतःच्या या कृतीचा उबग आला आणि त्याला वाटलं की रामकृष्णांसारख्या अत्यंत शुद्ध आणि पवित्र आचरणाच्या महापुरुषाला मी माझ्या व्यसनासाठी अत्यंत घाणेरडी वस्तू अर्पण करावी हे नीचपणाचं लक्षण आहे. आणि त्या क्षणापासून त्याचं दारू पिणं सुटलं.
रामकृष्णांबद्दल अत्यंत आदराची भावना असल्याचा हा परिणाम होता. म्हणून समर्थ म्हणतात, प्रत्येक वेळी आदरानं नाम घ्या. तसं केलं म्हणजे प्रामाणिक मनाला स्वतःच्या हातून घडणाऱ्या वाईट कामांविषयी नक्कीच तिरस्कार वाटेल. ज्याप्रमाणे जंगलामध्ये एखाद्या सिंहाची डरकाळी ऐकली की इतर प्राणी पळून जातात, तसं अत्यंत आदरानं नाम घेतलं की माणसाच्या अंतःकरणातले सर्व दोष, कामक्रोधादी विकार त्याला सोडून दूर पळून जातील. दासबोधामध्ये समर्थ म्हणतात, नामस्मरे निरंतर ते जाणावे पुण्य शरीर, महादोषांचे गिरीवर रामनामे नासती. किंवा हरिपाठामध्ये ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, हरि उच्चारणी अनंत पापराशी जातील लयासी क्षणमात्रे. एका भाविक माणसानं एक छान चाळ बांधली होती. त्या चाळीतली काही जागा त्यानं लोकांना राहायला दिली. नंतर आपण पूजा करूया असा प्रस्ताव मांडला, पण ते लोक पूजेला तयार होईनात. शेवटी या भाविक मालकानं पूजा केली आणि रोज भजन, कीर्तन, नामघोषाचा कार्यक्रम ठेवला. आपोआपच त्या आवाजानं सगळे लोक निघून गेले. तसंच जिथं नाम घेतलं जातं तिथून पापाची नामोनिशाणी नाहीशी होते. भगवंत नामस्मरणानं, भक्तीनं संतुष्ट होतो. जिथं अतिशय आदरानं भक्ती केली जाते तिथं भगवंत वास्तव्य करतो. गोंदवलेकर महाराज म्हणतात, जेथे नाम तेथे माझे प्राण. ते पुढं म्हणतात, जो नाम घेतो त्याच्या दारात मी कुत्र्यासारखा पडलेला असतो. या विधानाचा अर्थ नीट लक्षात घ्या. महाभारतातल्या युद्धाच्या वेळेला सतत अर्जुनाला मदत करणारा, रथाच्या घोड्यांना खरारा करणं, वेळप्रसंगी रथात चढण्यासाठी स्वतःच्या पाठीचा आधार अर्जुनाला देणं, ही कामं करणारी भगवंताची रूपं आपल्याला परिचित आहेत. जो आदरानं भगवंताची भक्ती करतो अशा सर्व ठिकाणी भगवंत आपण होऊन जातो. जसं एखाद्या गाईचं वासरू नेलं तर ती गाय वासरामागं जाते, तसं नामस्मरण करणाऱ्याच्या मागं भगवंत जातो. श्लोकाच्या शेवटच्या चरणामध्ये नेहमीप्रमाणे समर्थ भगवान शंकराचा दाखला देतात. जोपर्यंत नामस्मरणाचं अनुसंधान आहे तोपर्यंत भगवंत जवळ आहे.
ही गोष्ट खरी. त्यासाठी नामस्मरणाचं वेड लागलं पाहिजे. असा नामस्मरणाचा ध्यास श्री शंकरांना लागला होता. मानसी राम पिसे याचा अर्थ भगवान शंकर सतत मनातल्या मनात राम नाम जपत असतात. अशा थोर शंकरांना नामाचं वेड लागू शकतं, तर आपल्यासारख्या सामान्य माणसाला का लागू नये असं समर्थ म्हणतात.
जय जय रघुवीर समर्थ. अति आदरे सर्वही नाम घोषे, गिरी कंदरी जाई जे दूर दोषे. हरी तिष्ठतु तोषला नाम घोषे, विशेषे हरा मानसी राम पिसे. श्रीराम.